श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी अडथळे असतात, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. मग अशा वेळेस जर आपण काही उपाय केले तर ही सर्व संकटे नक्कीच दूर होतील. तसेच आपल्यावरती अगदी संकटे नसतील जरी तरी पण आपल्यावरती कोणतंही संकट येऊ नये यासाठी आपण या दिवशी काही उपाय हे केलेच पाहिजे. तर आपल्याला संध्याकाळी हे उपाय करायचे आहे. तर कोणता उपाय करायचा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आता आपल्याला जो उपाय करायचा आहे तो अगदी दिवे लागणीच्या वेळेस उपाय करायचा आहे. तुमची जी काही देवपूजा आहे ती देवपूजा अगोदर करून घ्या. या दिवशी श्री गणपती स्तोत्र 21 वेळा तसेच ganpatiatharvshish पठण करा आणि ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. या तीन सेवा या दिवशी आपल्याकडून झाल्याच पाहिजे. आता आपल्याला उपाय कोणता करायचा, त्या उपाय करण्यासाठी आपल्याला एक खोबऱ्याची वाटी लागणार आहे. खोबऱ्याची वाटी अगदी छोटीशी असली तरी पण चालेल किंवा तुमच्याकडे अगदी पूर्ण स्वरूपामध्ये वाटी नसली तरी पण थोडंसं खोबरं घेतलं आपण तरी पण चालेल. आता ही खोबऱ्याची वाटी घेतल्यानंतर आपल्याला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे भीमसेनी कापूर तुम्हाला सहज मिळून जाईल, तिथून तुम्ही हा कापूर घेऊ शकता. आता भीमसेनी कापूरच का घ्यायचा, कारण की भीमसेनी कापूर हा खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा हा शोषून घेत असतो. त्यामुळे शक्यतो तरी आपण जेव्हा हा उपाय करत असतो तेव्हा भीमसेनी कापराचाच उपाय करावा. भीमसेनी कापूरच आपण हे जाळण्यासाठी घ्यावा आणि भीमसेनी कापूर जर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी पण चालेल. आपली देवपूजा करून झाल्यानंतर आपण आपल्या मुख्य दारावरती देखील हे जाळू शकता किंवा अगदी देवापुढे तुम्ही हे जाळलं तरी पण चालेल. तर आता आपण एखाद्या वाटीमध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये ती खोबऱ्याची वाटी आहे ती ठेवायची आहे. तिच्यावरती आपल्याला या 4 कापराच्या वड्या ठेवायच्या आहे आणि आपल्याला त्याचा जाळ करायचा आहे. आता आपण जेव्हा हा जाळ करतो तेव्हा आपल्याला श्री विघ्नहर्ताय नमः, श्री विघ्नहर्ताय नमः, श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर हा मंत्र का म्हणायचा, कारण की आपल्यावरती सर्व संकटे विघ्ने दूर होण्यासाठी आपण हा मंत्र म्हणायचा आहे. आता ही जी काही वाटी आहे ती आपल्याला आपल्या घरामध्ये फिरवून घ्यायची आहे. मग अगदी बेडरूममध्ये, गॅलरीमध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये सर्व ठिकाणी आपण ही वाटी फिरवून घ्यायची आहे. फक्त बाथरूम आणि टॉयलेटमध्ये आपल्याला ही वाटी फिरवायची नाही. आता ही वाटी आपल्याला सर्व भिंतींना टच करायची आहे.
आता आपण जेव्हा ही वाटी फिरवत असतो तेव्हा देखील आपण ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप हा चालूच ठेवायचा आहे. अगदी तुम्हाला हा मंत्र म्हणणे शक्य होत नसेल, अवघड वाटत असेल किंवा तुम्हाला कंटिन्यू जप करता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील हा मंत्र लावून देऊ शकता. मग तुम्ही याचे श्रवण केले तरी पण चालेल, पण जोपर्यंत हा कापूर आपल्या घरामध्ये जळतोय तोपर्यंत आपल्या घरामध्ये हा मंत्र चालूच पाहिजे. तसेच आपण जेव्हा हा उपाय करत असतो तेव्हा आपल्या घरातील दरवाजा, खिडक्या हे उघड्याच पाहिजे. मग अगदी गॅलरीची खिडकी असेल किंवा दरवाजा असेल तो देखील आपण ओपन ठेवायचा आहे. मुख्य दरवाजा देखील आपण ओपन ठेवायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जर काही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती आपल्या घराबाहेर जाईल व घरामध्ये आपल्या सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आता हे सर्व झाल्यानंतर ही खोबऱ्याची वाटी आपल्याला तिथेच देवापुढे राहून द्यायची आहे. म्हणजे संध्याकाळी रात्रभर आपल्याला ही वाटी तिथेच ठेवायची आहे. आता दुसऱ्या दिवशी बुधवार आहे. बुधवार म्हणजे श्री गणपती बाप्पाचा वार आहे. आपण देवपूजा करायची आहे. गणपती बाप्पाचं तुम्हाला जो काही स्तोत्र येत असेल, जे काही मंत्र येत असतील ते म्हणायचे आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला ही वाटी उचलायची आहे आणि ही वाटी तुम्ही निर्माल्यामध्ये टाकायची आहे किंवा निर्माल्य नसेल तर तुम्ही बाहेर एखाद्या झाडाखाली थोडासा खड्डा करून त्यामध्ये ही वाटी टाकू शकता. पण आपल्याला ही वाटी घरामध्ये ठेवायची नाही किंवा कुठेही कचऱ्यामध्ये टाकायची नाही याची काळजी घ्यायची आहे. कारण की या वाटीमध्ये आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती ऊर्जा पूर्ण समावलेली आहे. वाटी टाकताना आपण फक्त खोबऱ्याची वाटीच टाकायची आहे. आपण जी खोबऱ्याच्या वाटीखाली प्लेट वापरली होती तर ती प्लेट आपण बाहेर घेऊन जायची नाही. ती प्लेट तुम्ही स्वच्छ धुवून घेऊन परत तुम्ही वापरली तरी पण चालेल. फक्त आपल्याला ही खोबऱ्याची वाटी कुठेही टाकायची नाही, कचरा कुंडीमध्ये किंवा एखाद्याला आपल्यामुळे त्रास होणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. तुम्ही झाडाखाली गाडून टाका किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये वाहत्या पाण्यामध्ये टाकली तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः जरूर लिहा. धन्यवाद.